सांगलीतील कॉलेज कॉर्नर ते महावीर ब्रिज, महावीर ब्रिजपर्यंतच्या रस्त्यावरील खड्डे तात्काळ मुजवण्यात यावे आणि वाहतूक कोंडी सोडवण्यात यावी, अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी महापालिका आणि पोलीस प्रशासनाकडे केली. गेले एक वर्षापासून माधवनगर रेल्वे पूल कामानिमित्त बंद असल्याने संपूर्ण वाहतूक कॉलेज कॉर्नर ते रमाई उद्यान मार्गे महावीर ब्रिज या ठिकाणाहून वळवण्यात आले. त्यामुळे एखादं वाहन बंद पडल्यास वाहतूक कोंडी होते. तसेच कॉलेज कॉर्नर ते महावीर ब्रिजपर्यंत रस्त्यावर खड्ड्यांचं साम्राज्य निर्माण झाले. तरी महापालिका प्रशासनाने तात्काळ ते खड्डे मुजवावेत आणि पोलीस प्रशासनाने वाहतूक कोंडी सोडवावी, अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी यावेळी केली.
आज सांगली येथील कुपवाड रोडवरील महावीर रेल्वे ब्रिज ते माता रमाई आंबेडकर उद्यान या दरम्यान ST बस बंद पडल्यामुळं गेले 2 तासाहून अधिक काळ या ठिकाणी वाहतुकीची प्रचंड अशी कोंडी निर्माण झालेली आहे. वाहतूक शाखेच्या पथकाला याची माहिती दिल्यानंतर वाहतूक पोलीस या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. माझी या ठिकाणी पोलीस प्रशासन व महानगरपालिका प्रशासन विनंती आहे की माधवनगर रेल्वे ब्रिज बंद असल्यामुळे या मार्गावर प्रचंड अशी वाहतुकीचा ताण आहे आणि वाहतूक सुरळीत राहण्यासाठी या ठिकाणी पोलीस यंत्रणा आणि महानगरपालिकेने दक्ष राहणं गरजेचं आहे आणि ते पद्धतीने ते राहावेत अशी अपेक्षा आहे. महानगरपालिकेने देखील या ठिकाणी असणारे रस्त्यावरचे खड्डे मुजवण्याबाबत पूर्णपणे हलगर्जीपणा केलेला आहे. अनेक वेळा सांगून देखील महापालिका प्रशासन या ठिकाणी काम करीत नाही. त्यामुळं माझी आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी विनंती आहे की महापालिकेने या मार्गावरचे खड्डे हे तातडीने बुजवून घ्यावेत.